गाईज आता आम्ही तुळजापूरला पोहोचलो आणि मस्त आता रेडी झालो आणि आता चाललो देवलान पाय पराला. गोंधळ तिथं मस्त असं. तर आता आम्ही निघलो जस्ट. या बघा, त्या बघा सगळ्या महिला मंडळ. आमचं देव गेलं वाटतं पुरं गाईज आणि आम्ही माघार आलो. तर गाईज आता आम्ही चाललो तुळजापूरचे मंदिर मध्ये पाया पराला देव घेऊन. बघा आमची सगळी फॅमिली. काका हाय कर. ही आमची फॅमिली पूर्ण.
आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे.
गाईज आता मी तुळजापूरला आलो. आमचं देव बाबा इथे.
जागे जरा.
बाबा थांब.
हा, तुमची घालतीन चप्पल.
शिट यार, चप्पल नव्हती. आणि आता आम्ही चाललो मंदिरात.
चप्पल नव्हती घालायला पाहिजे.
हे बघा गाईज, ही आमची फॅमिली आणि आता आम्ही चाललो देवान पाया पडायला.
देवाला घे ना असं समोर.
हे बघ गाईज,
तर गाईज ही बघा पुढे पुढे चालले सोडून आम्हाला.
आम्ही तुळजापूरला आहोत आणि इथं मस्त त्यासाठी सगळा देवावर दुकान आहे तिथं. बघा आई, काय वाटतंय तुला?
छान वाटते मस्त.
मस्त दुकानांना काय घेणार मामाला?
बाजार पण फिरायला सगळं घेऊन मला पाहिजे ते घेईल. काय घ्यायचं तुला? चालेल.
सगळा घेणार आहे आई
हा
बांगड्या घालायच्या का?
आपल्याला. गजरा घे गजर.
गजरा.
हो, गजरा पाहिजे आम्हाला, गजरा.
जर भेटलं तर.
हा
आता आम्ही चाललो देवला.
मंदिरात.
तर गाईज आम्ही आता गजरे शोधतोय जरा. गजरे छान वाटते ना.
आता गजरे घेऊ, तिथे बांगड्या पण घालायच्यात मला.
आईला बांगड्या भरायच्या दरम्यान आणि आम्हाला गजरा पाहिजे.
हा हा चालेल.
भेटलं तर घेऊ
मला साडी घ्यायची.
चालेल.
आणि
काकूला साडी घ्यायचे.
बघू आता पुढे. गाईज आता आम्ही मंदिराच्या बाहेर आहोत आणि तुम्हाला बाहेर व्ह्यू दाखवतो, कसला भारी वाटतंय. म्हणजे डेकोरेशन मस्त केलं लाईटिंग. हे बघा
बरोबर.
गाईज, देव आणलेत.
या बॅगा चक्का त्यानं काय आहे?
गाईज आता देव चालेल आमच्या देवीला भेटायला. ही आमची पूर्ण फॅमिली. गाईज आम्हाला नाही घेत, सगळे पास करलं ना, आमचा नाही काढला.
अब सब पैसों पर चलता है ग.
देव चालले देवीला भेटायला गाईज. हा हे बघा इथून घेतील आम्हाला. ही आमची फॅमिली पूर्ण. आम्हाला पण सोडताना काही काहीच आम्हाला पण सोडताना असं सांगितलं आहे, सोडली पाहिजे फक्त.
हा ना,
पास नाही काढला आम्ही. आज चालली. हाय कर मामा, आम्हाला घ्या, आम्हाला नाही घेत. हे बघा गेले. गाय जात आमच्या इथं देव देवीला भेटून आले.
खूप सुंदर.
आणि अं, आता आरतीला चालून सगळी इथं. ही आमची फॅमिली. आणि देवी कशी बघितलीस का? देवी आली निद्रेत आहे. आम्ही अशी झोपली देवी आणि आम्ही झोपलेले देवीचा असं दर्शन भेटलं आम्हाला. आणि जवळची भेटला, जवळची
असं एकदम मन भरून आलं, एकदम एवढं मन भरून.
जवळची भेटला काही. अनाथ नाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवार, सुरवर ईश्वर वर ते तारक
नाही
तुझ्यापासून सोडी सोडी आंबे तुझ वाचून कोण पूर्वी
झाला पग पग.
सात्विकी शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी. जय जय.
या बकवास मी आणते त्या दगरी फिरवायला जाऊ नको.
गेलतो मी, गेलतो मी.
मी आठवला कौशी फिरवलं, मी स्वतःनी फिरवला नंतर.
नाही नाही नाही, यांचा माणूस हलकट आहे.
देवाच्या मनाने इच्छा असेल तुझे.
काही नाही मर्दा, आम्ही दोघाही सेम फिरवलं. मग याचाच तिचं करावं येईल, आमचा दोघांचा करा का याचा करा.
नाही मला पाचशे लोक
<laughs>
बरं इज्जत जायची म्हणून मी फिरवला तो फिरतो ना आता कौशी फिरवतो
गाईस ते ना तिथं तिथे एक हे आहे, मनी आहे तिथे, ते राईट लेफ्टला गेल्यावर ते नकार असतं आणि राईटला गेल्यावर होकार असतं ना. तर ते गेलं तर ट्राय, हा ते गेलं तर ट्राय करायला.
आम्ही नाही रिस्क घेवायला जाऊ
आता त्यांना असं वाटतं की फ्रॉड आहे ते, तर I don't know, काय आपण जज नाही करू शकत कोणाला. सो
गाईज, आम्ही नाही जात. जर उलटा बिलटा फिरला तर टेन्शन यायचा फुकट, म्हणून आम्ही रिस्क नाही घेत. आता आम्ही आताच दर्शन झालं, आरती झाली, आता आम्ही चाललो गोंधळ आहे, गोंधळ तिथं चाललो आता आमचं.
गोंधळ.
आमची फॅमिली गेली पुढं. गाईज आता आम्ही गोंधळाला चाललो. तिथं आमची फॅमिली गोंधळाला बसली. ही बघा ही.
गाईज आम्ही विदाउट पास दर्शन करून आलो.
तो पण एवढा भारी समोर.
सुंदर एकदम सुंदर.
गाईज गोंधळ चालू झालेला आहे. चला दाखवते. पप्पा काय बोलतास?
व्हिडिओ काढ
गाईज गोंधळ चालू आहे.
जा प्रांजल वरती व्हिडिओ.
थांब थांब आलो.
गाईज, ही बघा देवीची किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
किती मस्त वाटतंय बघा काही. आणि खूप मोठी आहे.
खूप अशी छान, एकदम अप्रतिम, खूपच छान.
आणि आणि तिकडे बघा गाईज, त्या पाय त्या या पायऱ्या दरवर्षी आम्ही इथं पहिल्या वरती बसायला, म्हणजे इथं आलो का तू वरती गेलो का मज्जा येते खूप.
फेमस. <laughs>
गाईज, आता आमचा दर्शन, गोंधळ आणि आरती सगळा झालेला आहे. आता आम्ही चाललो परत शॉपिंग करू आणि नंतर रूमवर जाऊ. आता पहिले आम्ही बाहेर जातो मंदिराचे आणि मंदिरावर भारी वाटतंय ना, म्हणजे इथलं वातावरणच असं मस्त वाटतंय. मम्मी, तुला कसं वाटतंय?
मला लय भारी वाटलं. दर्शन पण मस्त चांगलं झालं, मस्त.
आणि देवी यावेळेस निंद्रामध्ये आहे.
एवढी हा निंद्रामध्ये झोपलेली आहे, मला मस्त दर्शन भारी झालं.
हा
लय
असं वाटलं की साक्षात तिथे देवी झोपलेली, लिटरली एवढं भारी फील झालं ना असं सांगू नाही शकत.
इत- इतके वर्ष आलो पण कधीच दर्शन झालं नाही, पण ये वेळी ना भारी दर्शन झालं.
हा ये वर्षी दर्शन ते पण वेगळे.
बरोबर.
आता आम्ही बघा शॉपिंग करायला आलो. इथं बघा सगळी शॉपिंग करायला घसरली. काय घेता? लाईट मस्त येते बघ.
इथून पन्नास
काय घेतलास काकू?
नाही घेतली, नाही घेतली.
मी घेतलंय अगरबत्ती.
नको राहून दे जमीन. काय
मम्मी काय घेतस?
उदबत्ती,
अगरबत्ती.
अगरबत्ती घ्यायला आली सगळी त्याच
अगरबत्ती
प्रांजल, तू
इथं.
आपली भाषा.
नाही अभी.
काय काय पण घेवायला सांगतोय.
अरे खरोखर
बघू, मस्त वाटतंय नाही पायाला तुझ्यासारखी दिसते सेम.
जाऊ दे, अब पता है की
लाईट मस्त आहे तर गोरी दिसतोय. गाईज, मी गोरीच आहे, दिसाची गरज नाही. नाही पप्पा, आपण गोरी आहो का नाही जन्मापासून? गाईज, गोरी आहे मी पहिले असं गोरी. काय
हे तुळजापर्यंत तुमचाच उजेड पडलाय,
मग काय.
बघा मम्मी काय बोलते. गाईज बघा, बोल परत, तुमचे शब्द रेकॉर्ड केले पाहिजेत.
तुळजापर्यंत यांचाच उजेड पडलाय, लाईटाने लावल्या.
मग यो उजर आहे ना, यो आमचाच आहे. एवढी गोरी आहे मम्मी.
मायू तुला मायू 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 तुला तुला मायू
थोडा कन्सिलर लावला ती गोष्ट वेगळी आहे.
तेच त्या ना त्यानवर
अय पायल, थोडा कन्सिलर लावला ती गोष्ट वेगळी आहे, पण गोरी तर हाव. गाईज सगळी बघताना आमची आम्हाला लाज.
ते पिंकी इयरिंग.
तिला लाजायला सांगा एकदा, मस्त लाजत.
मग लागेल नाही.
ओके, आता आम्ही चालून जेवायला आणि जेवायला वरती चढायला लागतंय. बघू काय मेन्यू आहे जेवायला. जेवायला मेन्यू काय आहे? योबा योबा फ्लॅश मारून डाळ, लोणचा, चपाती.
लोणचा, चपाती, पापड.
आलोच.
व्हेज व्हेज झोपू आता, जेवून डायरेक्ट झोपायला जाऊ गाईज. गाईज, तुम्हाला आमचा रूम दाखवू. रूम एकदम मस्त आहे, मस्त.
नको बघू, नका बघू.
अ, मस्त आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. यो बघा, यो पक्का मोठा बेड,
पसारा.
पक्का मोठा बेड आणि यो आमचं सामान, कारण एक दिवसासाठी आम्ही असाच सामान ठेवतो ना, आम्ही रचत बिचत. आणि मम्मी तर आमची डबा खाते. ही बघा गाईज, आता आम्ही जेवण आलो वर्षी ना, आता आपण झोपायचं. काय मम्मी बोल, मम्मी बोल.
हा, आता मस्त जेवण पण चांगलं झालं. मस्त लय भारी भाजी, मटण, मच्छी, बहुत मस्त, लय मस्त जेवण झालं.
बहुत मस्त गाईज, गाईज बहुत मस्त, बहुत मस्त जेवण.
कुत्री क्या क्या गाल, बहुत मस्त गाल.
नाही नाही नाही, बहुत मस्त, बहुत मस्त.
गाले बिले नाही, बहुत मस्त गाईज, बहुत मस्त जेवण झालंय गाईज.
हो, एवढा भारी जेवण झालंय ना, लयच भारी मस्त जेवण, पोट जेवण.
आता सुस्ती आली, सुस्ती. आता डायरेक्ट झोपायचं आणि उद्या लवकर उठायचं.
हाय.
सा- सांगतीन पाच वाजता उठा, नाही सांगतीन चार वाजता उठा, पाच वाजता निघा.
कोणती रेस मिळली तर खातय.
ती काय करते, सहाला उठीन, सात वाजता निघतील.
सारा.
गाईज, रूल आहे, रूल. या आमचा गोंधळ्यांचा रूल आहे.
नाही बस.
आता उद्या भेटू गाईज.
सो गाईज,
आता आम्ही जेवून आलो, मस्त सगळा झालाय. आता आम्ही मस्त झोपतो आणि उद्या भेटू दुसरे व्लॉग मध्ये. तर यो व्लॉग मी इथंच एंड करतोय.
चल तू.
माग ये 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 ये. तर गाईज, यो व्लॉग आपण इथंच एंड करूया आणि पुढचा पार्ट उद्या. तर आता आम्ही
बघायला विसरू नका नेक्स्ट पार्ट.
हा, चला गाईज, बाय. आता आम्ही कोमान कोमान.
भाई साहब, जाम थंडी आहे.
थंडी लागते ना, थंडी. माझा आवाजावरून समजू शकतो, एक दिवसात माझा आवाज बदला.
जेवताना लिटरली हात फ्रीज झाला होता.
म्हणजे दोन घास तरी आमचं कमीच गेलं. आता तरी आम्ही ढिगब जेवलो, थंडालो पण जेवलो.
जेवलो हा ना.
आता आम्ही व्लॉग एंड करतो आणि भेटू उद्याच्या पार्टमध्ये.